सव्वीस.
एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. याच दिवशी महाराजांनी त्यांचा देह ठेवला होता. महाराजांनी जर मनात आणलं असतं तर ते अजूनही जिवंत राहिले असते, पण एक कार्य त्यांचं संपलं आणि त्यांना त्यांचा देह ठेवला ठेवावा लागला. महाराज कुठेही गुप्त झालेले नाही आहे. महाराजांनी त्यांचा देह ठेवला आहे. आता या स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण गुरुचरित्राचं पारायण करत असतो. आता तो सप्ताह काळ कधी आहे, काय आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती मी लवकरच घेऊन येईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अगदी कधी पण हा व्हिडिओ बघितला, कधी सुद्धा, किंवा तुम्ही वीस तारखेला बघितला, दहा तारखेला बघितला, तिथून आपल्याला जर तुमची इच्छा असेल तर या स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला सेवा करायची आहे, ज्या पद्धतीने आपण प्रकट दिनाची केली त्या पद्धतीने. तर ती कुठली आहे त्याच्यासाठी व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम सव्वीस एप्रिलला स्वामी पुण्यतिथी आहे. खरं तर हा दिवस नको असतो, कारण अर्थात ह्या दिवशी महाराजांनी त्यांचा देह ठेवलेला असतो, पण तरी सुद्धा महाराज आजही निर्गुण स्वरूपात आपल्या सोबत आहे. ज्या पद्धतीने प्रकट दिन सा साजरी करत असतो त्या पद्धतीने स्वामींची पुण्यतिथी सुद्धा आपण पारायण करून, सेवा करून साजरी करत असतो. आता सेवा काय करायची आहे तर अर्थात आज सहा एप्रिल आहे. सहा एप्रिल ते सव्वीस एप्रिल पर्यंत तुम्ही मग अकरा दिवस, एकवीस दिवस, पंधरा दिवस, चौदा दिवस, एक दिवस, अगदी कुठलेही दिवस न मोजता तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे, जी तुम्हाला आवडते ती, जशी आवडते तशी. संकल्पयुक्त करणार असेल तर काही नियम असतात. आता नियम म्हणजे काय, तर अर्थात तुम्ही महाराजांची सेवा करता संकल्पयुक्त तर मांसाहार वर्ज्य आणि परान्न वर्ज्य ह्या दोन गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं असतं. पण ज्यांना फक्त सेवा करायची आहे की महाराज मला काही नको, किंवा ज्या काही अडचणी आहे आयुष्यात ते तुम्हाला सगळं माहिती आहे, मला काही तुम्हाला सांगायची गरज नाही, हा पण मला सेवा करायची आहे, या दुःखातून या या त्रासातून मला तुम्ही बाहेर काढाल हे मला माहिती आहे, तरीही मला सेवा करायची आहे, मला तुमच्यासाठी सेवा करायची आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही सुद्धा सेवा करू शकता. संकल्पयुक्त असेल अकरा दिव दिवसाचे पारायण, अकरा दिवसाचं नामस्मरण किंवा अगदी एकवीस दिवसाचं तरी तुम्ही करू शकता. अर्थात मासिक धर्म आला चार दिवस तर ती सेवा थांबवायची असते, नंतर ती सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची असते. पण शक्यतो तुम्ही असं टार्गेट ठेवा की सव्वीस एप्रिलला आपल्याला महाराजांच्या स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने या सगळ्या सेवा आपल्याला थांबवायच्या आहे, या सगळ्या सेवा आपल्याला संपूर्ण करायच्या आहे. आता सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते.
तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर ते दोन नियम पाळायचे असतात. ज्यांची संकल्पयुक्त नाही आहे त्यांनी मांसाहार वर्ज्य करायचा असतो. फक्त परान्न तुम्ही घे-, घेऊ शकता. खरं तर ते परान्न कधीच घेऊ नये, कारण अन्नातून बरेचसे दोष आपल्याला ला-, लागत असतात. पण तरी पण जर तो तुम्हाला संकल्पयुक्त नाही शक्य, कुठे लग्नाला जायचं आहे, वाढदिवस आहे, बऱ्याच काही आपल्या गोष्टी असतात संसारिक आयुष्यामध्ये, तर तुम्ही ते परान्न घेऊ शकता. आता सेवा काय आहे आधी नियम अटी सांगून देते, कारण लोकांना प्रचंड धाक पडतो सेवा करण्यासाठी की आता नियम अटी आहे, बापरे मग एवढे नियम, काही नियम नाहीये. संकल्पयुक्त करताय, तुम्हाला जर तुमचं कार्य महाराजांकडनं करून घ्यायचं आहे तर तुम्हाला नियम अटी पाळावा लागेल. काहीतरी वरच्यावर काही न करता असं नाही आहे, अध्यात्म आहे आणि हे परान्नने तुम्हाला दोष लागतं म्हणून तो नियम असतो आणि अर्थात मांसाहार तर वर्ज्य असतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, अगदी आजपासून उद्यापासून कधी पण तुम्हाला अखंड श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण करायचं आहे. संकल्पयुक्त असो किंवा नसो, नाही संपू एक पारायण म्हणजे काय, अजूनही लोकांना कन-, कन्फ्युजन आहे. एक पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. नाही जमत ना, सात सात अध्याय मी पठण करणार, सात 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 म्हणजेच काय, तीन दिवसात तुमचं एक पारायण होणार. मग ह्या पद्धतीने जेवढे पारायण होईल, जितके पारायण होईल महाराज तुमच्या चरणी अर्पण. आता ताई नित्यसेवा करताना मांसाहार करायचा का? नाही. नित्यसेवा करून झाल्यावर मांसाहार करायचा का? नाही. नित्यसेवेच्या आधी मांसाहार करायचा का? नाही. नाही म्हणजे नाही. आपल्याला नित्यसेवा करत असताना मांसाहार करायचा नाही, तेवढे एक नियम तुम्हाला पाळा-, पाळायचा आहे. आता नामस्मरण, उल चालता बसता उठता खाता पिता कुठलंही कार्य करत असताना तुम्हाला अखंड महाराजांचं नामस्मरण असंही तुम्ही करत असता. पण तुम्हाला एक सांगू का, आता समजा मी नामस्मरण करायला घेतलं, पाच दहा मिनिटं करते, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा किंवा श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करते, पण मग लगेच मला काहीतरी आठवतं, अरे हा हा ही ना ही ना असं काहीतरी बोलली होती बरं का, गेला. मग माझं मन लगेच तिकडे डायव्हर्ट होतं, मग तो विचार आला की मी त्यांच्याशी गप्पा मारत बसते. याच्यापेक्षा जर महाराजांसमोर बसून तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, लक्षात घ्या, महाराजांच्या जवळ बसून किंवा अगदी तुमच्या कार्यात लिखाण वाचन काही पण तुम्ही करत असताना तुम्ही फावल्या वेळात म्हणू शकतो आपण, तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. संकल्पयुक्त न करता फक्त अकरा दिवस किंवा अकरा माळी रोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ लक्ष केंद्रित करून तुम्ही नामस्मरण करू, करू शकता. तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. अगदी तुम्हाला जेव्हा जमेल जसं जमेल त्या पद्धतीने तुमच्या मनाने, मी सांगते म्हणून नाही, तुमच्या मनाने जर तो तुम्हाला करू वाटतं आहे की नाही ताई आम्हाला करायचं आहे, कारण एरवी आमच्याकडनं होत नाही सेवा, आम्ही कितीही ठरवतो. पण आता बघा प्रगट दिनानिमित्त खूप महिलांनी सेवा केल्या, त्याच पद्धतीने स्वामी पुण्यतिथी निमित्त आपणही भरपूर सेवा करूया. तुम्हाला माहिती का, अक्कलकोटमध्ये त्या ताईंचा मी लगेचच अनुभव तुम्हाला दुसऱ्या चॅनलवर शेअर करेल किंवा ह्या चॅनलवर शेअर करेल. त्या एक वाक्य म्हटलं होता की महाराजांकडे भीक मागा, आयुष्यात कधीच कोणाकडे भीक मागायची गरज पडत नाही. म्हणजेच काय, महाराजांकडे माग. आता मागा म्हणजे सोनं दे, चांदी दे, घर दे, हे दे, ते दे नाही. ज्या काही अडचणी आहे त्यांना त्यांचा प्रारब्ध चुकला नाही, त्यांना तो भोगावा लागला, पण नंतर जी यशाची गती इतकी वेगाने वाढली त्याला साक्षात महाराज साक्षीदार होते. मी तुम्हाला पण सांगेल की फक्त सेवा करा, काहीच चिंता करू नका, काहीच नाही. महाराज काय देतील, कसं देतील, केव्हा देतील ते देणार. तुम्ही ही चिंताच सोडून द्या. महाराजांना आपण गुरु मानले ना, बस, बाकी कुठलाच विचार करायचा नाही. करता करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही मी फक्त निमित्त मात्र. कोणाकडनं किती सेवा करून घ्याय घ्यायची, कोणाकडनं काय सेवा करून घ्यायची, हे सगळं महाराज ठरवतात. तुम्ही आणि मी कोणीही ठरवणारे नाही. आज आपल्याला स्वामी सेवा लाभली आहे. आज आपण एकदम म्हणतो ना की प्राऊडली, अभिमानाने आपण स्वामी सेवा करतो. का करतो स्वामी सेवा सांगा बरं? कारण आपल्याला अनुभव आलेले आहे. आजकाल असं आहे की लोक देवाची पण परीक्षा बघतात. बाबा मी तुझं एवढं पारायण करतो, मला अनुभव दे. अनुभव दिला तर मग तो देव चांगला आणि नाही दिलं तर तो देव वाईट होतो, असं होतं. पण मला एक सांगायचं आहे, तुमची कुठलीच सेवा, तुम्ही केलेली कुठली सेवा, कधी सेवा, ती कधीच वाया जाणार नाही. याचं फळ महाराज तुम्हाला देणारच, पण किंवा योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाच काही भेटलेलं नाही. काही काही लोकांना असं वाटतं आम्ही खूप वर्ष झाले स्वामी सेवेत आहोत, एवढे पारायण केली, तेवढं हे केलं, तरी आमचं चांगलं नाही झालं. का नाही झालं? हा तुमचा प्रारब्ध आहे. महाराज नेहमी म्हणायचे तुझ्या प्रारब्धामध्ये मी येणार नाही. तुमच्या आपलं आणि महाराजांमधलं जे अंतर आहे ना, त्याच्यामध्ये आपले कर्म ठाम मांडून बसलेले आणि त्यातून सुटका मिळावी म्हणून महाराजांची सेवा करतो का नाही. महाराज ते कर्म मी भोगणार आहे, पण मला तुम्ही पाठबळ द्या, तुम्ही माझ्या सोबत राहा. ही जेव्हा आपल्या मनात एक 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 सकारात्मकता येते की महाराज मी करणार आहे, तुम्ही माझ्या सोबत राहा, मला तुम्ही काहीच नका देऊ, मला हे घरदार सोनं चांदी काहीच नका देऊ, फक्त तुम्ही माझ्या पाठीशी राहा. हे एवढं जरी पाठबळ असलं ना, आयुष्यात अजून काहीच नको. कारण मला बंगला दिला, घर दिलं, गाडी दिली आणि महाराजांची साथच नसली तर आयु आयुष्यातल्या अजून अडचणी असणार आहे आणि त्याच्यावर मात करण्यासाठी महाराजांची गरज असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सेवा करा. मी तुम्हाला काय सांगते आहे, तुम्हाला एक एखादं कार्य असेल, ताई कुठल्या कामात यश मिळत नाही, हे होत नाही, ते होत नाही, तुमची इच्छा, तुम्ही अकरा पारायण करू शकता किंवा तुम्ही पंधरा दिवसात एकवीस पारायण करा, दहा दिवसात एकवीस पारायण करा, आठ दिवसात, आता आठ दिवसात एकवीस पारायण. आणि काय काही लोक तर म्हणतात ताई तीन तीन पारायण करू का? कसं शक्य आहे तीन तीन पारायण करणं? वाचायचं म्हणून वाचण्यात काहीच अर्थ नाही आहे.
प्रत्येक गो प्रत्येक गोष्टीचा एक काळ असतो. दिवसाला दोन पारायण ठीक आहे, पण तीन तीन चार चार पारायण म्हणजे फक्त ओळीवर बोट ठेवायचं असं नाही होत. प्रत्येक अध्याय तुम्हाला खूप काही शिकून जातं. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती खूप वेगळी आहे. प्रत्येक अध्यायाचा इतिहास सुद्धा वेगळा आहे. आपण जे काही वाचतो ते वरच्यावर वाचतो. स्वामी चरित्र सारामृत किंवा स्वामींबद्दल जे ज्ञान आहे ते समुद्रा एवढं आहे आणि आपल्याला थोडंसं ग्लासभर सुद्धा नॉलेज नाही आपल्याला. म्हणून ते जेवढं मिळतं आहे, जेवढं ज्ञान तुम्हाला मिळत आहे ते व्यवस्थित वाचा. भले मी एका दिवसात एकच पारायण करेल, लहान बाळ आहे ताई मी समजू शकते, मग अशा वेळेस मी दोनदा बसून, आता एक मांडी पारायण, एक मांडी म्हणजेच काय की एक एकदा बसून पारायण करणं नाही शक्य होतं. तुम्ही दोनदा बसलात का तर काय महाराज तुम्हाला शिक्षा देणार आहे का? काहीही होत नाही. महाराज सगळ्यात असं कुठलाच देव मुळात तर आपलं काही करत नाही. तर असं काही मनात आणायचंच नाही की मी दोनदा वाचलं किंवा उठली तर काय होत, काही होत नाही. वाचून झालं, मुलगा उठला, त्रास द्यायला लागला, महाराज मी नंतर वाचेल, नंतर येऊन फक्त ते पूर्णत्वाला नेऊ नेणं हे तुमचं काम आहे. कारण सेवा करत असताना महाराज भयंकर परीक्षा बघता खूप, की आत्ताच बाळाला झोपले आणि लगेच तो पाच मिनिटात उठला. कधी नव्हे ते दोन दोन तास झोपणारा माझा बाळ आज पाचच मिनिटात झोपला, मग ही सुद्धा परीक्षा असते. मग अशा वेळेस महाराज मी करेल, काळजी करू नका. मग आपली लगेच चिडचिड होते, लगेच आपण आपण तनतन करतो, बापरे मग माझं इतकं बाकी आहे. असं कधीच करायचं नाही. तो एक परीक्षेचा काळ असतो आणि हे सगळ्यांच्या बाबतीत घडतो. जगात तुम्हीच एक दुःखी नाही, जगात तुम्हालाच एक अडचण नाही, जगात खूप दुःखी जण आहे, खूप त्रासलेले जण आहे. त्यांना सगळ्यांना फक्त महाराजांच्या चरणांशी घेऊन जा, त्यांना सांगा तू स्वामी सेवा कर, जसं जमेल जेवढी जमेल तेवढी स्वामी सेवा कर. या जगात, या कलियुगातली सगळ्यात सगळ्यात मोठी सेवा, सगळ्यात वर्चस्व असणारी सेवा असेल तर ती नामस्मरण आहे. कधी कुठे केव्हाही तुम्ही नामस्मरण करू शकता आणि नक्कीच ह्या नामस्मरणाचा फायदा तुम्हाला अखंड होतो. महाराज नेहमी म्हणायचे, जो माझा नाम जप करतो ना त्याला मी आयुष्यभर जपतो. तर मला एक सांगायचं आहे की जसं जमेल, जेवढं जमेल तेवढं नामस्मरण किंवा अगदी स्वामी चरित्र सार सारामृताचे तीन तीन सात सात अध्याय जरी पठण केले ना, मी सेवा करणार. महाराजांनी प्रगट दिनापर्यंत खूप छान सेवा करून घेतली. आता स्वामी पुण्यतिथी आली आहे, त्यानिमित्ताने पण महाराज सगळी चांगली सेवा करून घेतील आणि सगळ्यांचं महाराज भलं करू हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला इथेच आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.